शिक्षक कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन नाही तर मी पेन्शन घेणार नाही, आमदार धीरज लिंगाडे. स काँग्रेसचे सरकार आल्यास सर्वांना जुनी पेन्शन लागू करू. कर्मचाऱ्यांना पेन्शन नाही तर आमदार खासदार यांची पेन्शन बंद करा. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त सव्वीस हजार नऊशे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी यासाठी शेगाव येथे आठवण आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला अमरावती विभागाचे पदवीधर आमदार धीरज लिंगाडे यांनी भेट दिली. आंदोलनाच्या सहाव्या दिवशी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी शेगाव शहरामध्ये मूकरॅली काढली. ही रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ आल्यानंतर या प्रसंगी उपस्थित असलेले अमरावती विभागाचे आमदार सन्माननीय धीरजजी लिंगाडे सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना मिळालीच पाहिजे. त्याचबरोबर काँग्रेसचं सरकार जर आलं तर आम्ही निश्चितच त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करू असे ते म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले,
शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा या जुनी पेन्शनचा जो लढा सुरू आहे त्या लढ्यामध्ये उपस्थित सर्व पेन्शन फायटर्स बंधूंनो आणि भगिनींनो, जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये या जुनी पेन्शन संदर्भामध्ये आता आंदोलनं सुरू आहे. गेल्या तीन चार दिवसापासून मला आपल्याकडनं अनेक अनेकांचे फोन आले, परंतु वाशिम, अकोला आणि इतर कार्यक्रम ओ पी एसमध्ये मी सगळीकडे आंदोलनामध्ये सहभागी होतो आणि आज आपल्यामध्ये मी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे. विशेषतः मागच्या एक वर्षात निवडून आल्यानंतर आपल्यापैकी अनेक जणांनी बघितलं असेल की हाऊसमध्ये जेव्हा जेव्हा संधी मिळाली तेव्हा जुन्या पेन्शन बाबतीमध्ये प्रश्न विचारण्याचा अनेक प्रश्न मी त्या ठिकाणी विचारलेले आहेत. त्याचे व्हिडिओ अनेकांनी आपल्यापैकी बघितले असतील. यामध्ये सर्वात महत्त्वाचा भाग हा की एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचे आपण एक वीस पंच माझ्या ते पंचवीस एक हजार कर्मचारी, सव्वीस हजार कर्मचारी त्या ठिकाणी आहे आणि बाकीचे जे कर्मचारी आहे त्यांचा जो लढा सुरू आहे ते एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतरचे आहे. असा हा त्यामधला एक फरक आहे. आता आमचं यामध्ये एवढंच म्हणणं आहे की वास्तविक पाहता पेन्शनचा हा जो विषय आहे हा तर सरसकट पेन्शन ही या महाराष्ट्रामध्ये लागू झाली पाहिजे, कारण आपण सर्वजण हा जो पेन्शन मागताय तर आपण ही काही सरकारला भीक मागत नाहीये. आपल्या माहितीकरिता घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे नमूद केलेलं आहे की जो माणूस अठ्ठावन्न वर्षापर्यंत नोकरी करेल त्याला ही सरकारी पेन्शन ही मिळाली पाहिजे, म्हणून हा सरकारी कर्मचाऱ्यांचा अधिकार आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहून ठेवलेलं आहे. परंतु यामध्ये मधात खंड पडलेला आहे आणि एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर पेन्शन आपल्या राज्यामध्ये बंद झालेली आहे. बंधूंना आपल्याला सांगतो की आत्ता मागच्या काळामध्ये इतर सरकारी जे कर्मचारी होते, जे एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचे होते, त्याला सरकारने पेन्शन लागू केलेली आहे. परंतु यामध्ये फक्त आमचे शिक्षक कर्मचारी बंधू आता त्यामध्ये राहिलेले आहे. याचं कारण असं आहे की आपली सर्वांची जी नियुक्ती आहे ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीची जरी असली तरी सरकार म्हणते की त्यावेळेस हे संपूर्ण शंभर टक्के अनुदानित शाळांमध्ये नव्हते, त्यामुळे आम्ही यांना सरकारी कर्मचारी म्हणत नाही, हे टप्पा अनुदानामध्ये होते. आमचा त्यांना हा प्रश्न आहे होता आणि आम्ही नेहमी हा प्रश्न त्यांना विचारलेला आहे हाऊसमध्ये की यावेळेस यांची जेव्हा नियुक्ती त्या ठिकाणी झाली होती त्यावेळेस टप्पा देण्याची जी जबाबदारी होती ती सरकारची होती, ती काही कर्मचाऱ्यांची नव्हती. तुमच्या खिशामध्ये त्यावेळेस पैसे नव्हते म्हणून तुम्ही त्यांना टप्पा अनुदान दिलेला नाही, त्यामुळे तुम्ही त्यांना दोषी ठरवू शकत नाही. परंतु हे लोक ऐकतात आणि ऐकून न ऐकल्यासारखं यांची आज या ठिकाणी भूमिका आहे. बंधूंनो, मी आज काँग्रेस पक्षातर्फे आहे. अनेकांना या ठिकाणी मी सांगतो की आज आपल्या महाराष्ट्र राज्यात नव्हे तर भारतामध्ये इतर ठिकाणी ज्या काँग्रेस शासित प्रदेश यांनी सुद्धा हा शब्द दिलेला आहे की महाराष्ट्रामध्ये आमची सरकार आल्या आल्या आम्ही पहिल्यांदा आपल्या जुन्या पेन्शनला त्या ठिकाणी सरसकट मंजुरी देऊ. हा शब्द आमच्या नाना पटोलेंनी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांना अनेक वेगवेगळ्या ठिकाणच्या मोर्चामध्ये दिलेला आहे आणि आम्ही सुद्धा पेन्शन फायटर आहोत. मी तर आपल्या पेन्शनची टोपी घालून मागच्या वर्षी शपथ घेतलेली आहे आणि मी हेही सांगितलं आहे की जोपर्यंत कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार नाही मी आमदार म्हणून मी पण पेन्शन घेणार नाही. मी हे जाहीर केलेलं आहे. आपल्या संघटनेतले जे पदाधिकारी मेन आमच्या विभागातले त्यांना ही गोष्ट सुद्धा माहिती आहे. आणि माझा तर हा भूमिका आहे की आमदार खासदारांच्या पेन्शन बंद करा, पण पहिले सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन ही मिळाली पाहिजे. या मताचा मी आपल्यासोबत लढणारा पेन्शन फायटर आहे. निश्चित परवाच्या अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी दोन हजार पाच पूर्वीच्या शिक्षकांच्या बाबतीमध्ये हायकोर्टामध्ये जी याचिका सुरू आहे त्या ॲफिडेव्हिट त्या ठिकाणी दाखल करेल. आणि माझ्या माहितीनुसार आत्ता मला कळालं की उद्याची तारीख आहे, आज त्या ठिकाणी मीटिंग आहे. मी पण उद्या मुंबईमध्ये आहे. मी उद्या त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची भेट घेईल. आपल्यापैकी कोणी कर्मचारी त्या ठिकाणी असतील तर माझ्यासोबत पाठवा की आणि मुख्यमंत्र्यांना हा शब्द मी आठवण करून देईल की साहेब आपण हा शब्द दिलेला आहे, आपण सकारात्मक ॲफिडेव्हिट सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करावं आणि दोन हजार पाच पूर्वीचे जे शिक्षक आमचे आहे त्या शिक्षकांना आपण निमसरकारी न समजता सरकारी कर्मचारी समजावं आणि यांना जुनी पेन्शन तात्काळ मंजूर या ठिकाणी करावी.
एवढी ग्वाही या प्रसंगी आपल्याला या ठिकाणी देतो. थोडासा असो, प्रत्येकाचे प्रश्न सोडवण्याचा अगदी प्रामाणिक प्रयत्न मी करत आहे आणि निश्चित मी आपल्या पाठीशी आहे. मी उद्या सरकारला या ठिकाणी जाबही विचारणार, मुख्यमंत्र्यांची भेटही घेणार आणि एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो की आज आपल्या या निर्णयावर सहीचा अधिकार मला नाही, पण मी आपल्या वतीनं त्या ठिकाणी भूमिका मांडेल आणि तो करून घेण्याचा प्रयत्न करेल. पण आपणही डगमगून जाऊ नका. फक्त दोन महिन्याचा कारकीर्द आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे, महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे. आल्या आला आपला हा निर्णय निकाली काढेल, एवढं या प्रसंगी आपल्याला सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
जुनिपेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या A U S Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.